निरंकारी भक्तांगणांकडून समर्पण दिवसानिमित्त बाबा हरदेवसिंहजी यांना श्रद्धासुमने अर्पित. समर्पण फक्त शब्दांपुरते सीमित न राहता ते प्रत्येक कृतीतून दिसावे, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांचे प्रतिपादन. संत निरंकारी मिशनच्या वतीने समर्पण दिवसाचे औचित्य साधून युगद्रष्टा बाबा हरदेवसिंहजी महाराज यांच्या पुण्यस्मरणार्थ एक भावपूर्ण व्हर्च्युअल संत समागम आयोजित करण्यात आला होता. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिताजी यांच्या उपस्थितीत तेरा मे रोजी आयोजित केलेल्या या समागमात देश विदेशातून लाखो श्रद्धाळूंनी ऑनलाईन सहभाग घेतला. समर्पण दिवसाच्या निमित्ताने मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये सुमारे साठ ठिकाणी विशेष सत्संग समारोहांचं आयोजन करण्यात आलं आहे आणि त्याद्वारे बाबा हरदेवसिंहजी महाराज यांच्या दिव्य जीवनातून व शिकवणीतून प्रेरणा प्राप्त करण्यात आली. या दिवशी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी व्हर्च्युअल सत्संगद्वारे श्रद्धाळू भक्तगणांना संबोधित करताना सांगितले की सद्गुरू बाबा हरदेवसिंहजी महाराज यांचे जीवन क्षणोक्षणी प्रेम, त्याग, सेवा आणि दिव्य शिकवणींनी परिपूर्ण होते. तसेच भक्तिभावाचे समर्पित जीवन आपलेही व्हावे असे त्यांनी प्रतिपादन केले. या प्रसंगी भाविक भक्तगणांनी आपले विचार गीत, कविता आणि भजनांच्या माध्यमातून बाबाजींच्या करुणा, प्रेम व समर्पणाची अनुभूती पुन्हा जिवंत केली. Maharashtra अपडेट ट्वेंटी फोरसाठी कुणाल म्हात्रे, कल्याण.